नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे राजगिऱ्याची चिक्की. तर हे राजगिरे घेतलेले आहेत. ह्या वाट्याने 2 वाटे राजगिरे मोजून घेतलेले आहेत, ते स्वच्छ करून घेतले. 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि पाव वाटी इथं शेंगदाणे भाजून त्याचे असे सालं काढून घेतलेले आहे. तर चला आता सुरुवात करू. आता इथे गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकून घेते, पाव चमचा, आणि ह्याच्यात हा गूळ, हा चिक्कीचा गूळ आहे. आता हे विरघळून घेते. आता गूळ विरघळलेला आहे. हे बघा, थोडा कुठेतरी आहे, बारीक गॅस केलेला आहे. ते पण कण विरघळून घेऊ. आता ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊ. गॅस पूर्णपणे बारीक केला. आता बारीक गॅसवरती पाक येऊन देऊ. आता पाक आपला झालेला आहे. आता याच्यात टाकून बघते. हे बघा तुटला. आता आपण ह्याच्यात राजगिरे टाकून घेऊ, शेंगदाणे आणि पटपट मिसळून गॅस बंद करून टाकते. सगळं मिक्स करून घेते. गॅस बंद केलेला आहे. आता इथे ताटात मी काढून घेतलं. ताटाला मी आधीच तूप लावून ठेवलं होतं. आता हे फुलपत्राला तूप लावलेलं आहे. आता हे सगळं पसरून घेते.
आता सगळे अशी मी थापून घेतली फुलपात्राने. आता एक 2 मिनटं जर अशी थंड होऊन देऊ, जास्त पण नाही थंड, थोडीशी कोमट होऊन देऊ. आता काय थोडंसं थंड झालेलं आहे. आता सुरीने मी काय करते, याच्या चिरा पाडून घेते अशा. हे असं निघलं की तिथंच लगेच दाबायचं. आता अशा चिरा पाडून घेते सगळ्या. आता थंड झालेली आहे, अशी काढून घेते. हे बघा कशी निघते. अशा प्रकारे आता सगळ्या मी काढून घेते. अशा प्रकारे आपली राजगिरा वडी तयार. थोडीशी इकडे तिकडे झाली पण बऱ्यापैकी झालेली आहे. तर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.